नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आपले ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं पाहायचं वाकून हे म्हणणं आजच्या काळातही तंतोतंत लागू होते. फेसबुकचंच किंवा व्हॉट्सअपचंच उदाहरण घ्या ना, ज्यावर इतरांच्या आयुष्यात काय चाललं आहे यात सगळ्यांनाच रस असतो. स्वतःचं फेसबुक अकाउंटवर किंवा व्हॉट्सअप स्टेटसवर एकच फोटो असेल, पण इतरांचे सगळे फोटो पाहून झालेले असतात. सगळ्यांना आपल्या स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय याच्याशी काहीही घेणे देणे नाही. ते मात्र दुसऱ्याच्या आयुष्यात काय होतंय यावर त्यांची प्रत्येक वेळी नजर असतेच. काही लोक इतके निर्लज्ज असतात की एखाद्याला त्रास देऊन स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतात. लोकांच्या आयुष्यात काड्या करू नका, लोकांचं कान भरू नका, कारण नियती माफ करत नसते. कोणाची लायकी काढण्याच्या आधी फक्त इतका विचार नक्की करा की तुमची तेवढी लायकी आहे का? आभारी आहे मी त्या लोकांची ज्यांनी वेळेत स्वतःची लायकी दाखवून आम्हाला बदलण्याची संधी दिली. बोलून दाखवायचंच नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. कारण लोक खोट बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. जो दुसऱ्याच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनतो. वेळ प्रत्येकाची येते शेठ. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखण्याची जास्त महत्त्वाचं वाटतं. तोंड वर करून दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आधी स्वतः किती पाण्यामध्ये आहोत ते पाहिले पाहिजे. काही लोकांना माझी जास्तच माहिती असते, बहुतेक ते कामधंदे सोडून माझाच अभ्यास करतात. कोणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाही. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या. लोक बाहेरून दिसतात तसे आतून नसतात. कर्म जेव्हा वसुलीला येतं तेव्हा कोणाच्याच वशिला चालत नाही.
आपला जन्म होतो तेव्हा आपण रडत असतो आणि लोक हसत असतात. मरताना आपण असं मरावं की आपण हसत असू आणि लोक रडत असतील. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. जग भित्र्याला घाबरवते आणि घाबरवण्याला घाबरते. परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करा. आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही तो दिवस फुकट गेला असं समजा. ज्या गोष्टी कधीच बदलू शकत नाही त्यांच्याविषयी कधीही दुःखी होऊ नये. प्रसंगी थोडे नुकसान झाले तरी चालेल, पण शत्रू निर्माण करू नका. प्रेम आणि विश्वास कधीच गमावू नका, कारण प्रेम प्रत्येकावर करता येत नाही आणि विश्वास प्रत्येकावर ठेवता येत नाही. जे झालं त्याचा विचार करू नका, जे होणार आहे त्याचा विचार करा. चिंता हा कुठल्याही दुःखावरचा उपाय होऊ शकत नाही. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे. अशा माणसाला कधीच गमावू नका ज्याच्या मनात तुमच्याविषयी आदर, काळजी आणि प्रेम असेल. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध पण लागत नाही. जीवनात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नकारतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. आयुष्य एक सुंदर प्रवास आहे. उद्या काय होणार कोणास ठाऊक. काही लोक आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमावतात, तर काही लोक नाती वाचवण्यासाठी स्वतःची किंमत देखील गमावतात. एकटे उभे राहायची हिंमत ठेवा. जग ज्ञान देते, साथ नाही. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती काही ना काही शिकवून जाते. छोट्या छोट्या गोष्टींना मोठं करू नका, त्यात तुमच्या जीवनाला लहान बनवतात. सूड घेण्याचा आनंद क्षणिक असतो, पण क्षमा केल्याचा अभिमान आयुष्यभर टिकतो.
मित्रांनो, तुमच्याजवळ अजून Marathi suvichar, Anmol Vachan, आनंदी सुविचार, टोमणे, स्वार्थी मित्रांसाठी टोमणे, मेसेज किंवा कुठली पण माहिती असली तर मला ईमेल करून नक्की पाठवा. माझी ईमेल ID description बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही कमेंट पण करून मला शेअर करू शकता. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की ते शेअर करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे सुविचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.